इधर आ. हे बघा गौरीचा नातेवाईक, हे बघा.
गौरीचा मित्र भेटलाय.
गुड नाईट गाईज, आता पुढचा ब्लॉग उद्या भेटेल. प्लीज आम्हाला माफ करा.
गौरी मागे बघ, बैलाला.
टाळा टाळा.
Hello everyone, तर welcome back to my YouTube channel. आणि आज दीदीला घरी आणणार आहेत म्हणून ब्लॉग घेतलाय. आणि आता आक्याचं पण काहीतरी ठाण्याला शूट आहे. शूट म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ काढणार आहेत. त्याचं कोण कोण आहे ते तुम्हाला दिसेलच नंतर. तर चला आता निघूया, पहिले ते खाली वाट बघतात. आणि मी आज मस्त फोटो बिटो काढणार आहे म्हणून ड्रेसिंग मारले, नाही तर मी लवकर तरी आपल्या ट्रॅक पॅन्ट टी शर्टवर जरा बरं वाटतं, टेन्शन नाही. ऊन बिन पण जाम असतं, मस्त ट्रॅक पॅन्ट टी शर्टवर फिरायचा. आता पावसाला येईल, हाफ पॅन्टवर फिरायचा, टेन्शन नाही यायचा. चला निघतो, चला. आलेत आपल्याला घ्यायला. ए मागे बस ना मित्रा.
बीएमडब्ल्यू आणले.
अरे तुझ्यासाठी दरवाजा खोलतोय मी, हे घे मागे बस रे तू बाई.
बीएमडब्ल्यू ला पार्किंगला जागा नाही वाटत रे.
अरे आपला सनरूफ कुठे आहे रे? बुजवला का?
बंद केलं ते आता. ड्रायव्हर डेंजर आहे आता.
ए भाई चालू कर, पहिलेच पुढे घेतोय.
थांबले काय रे, खूप वाजला काय रे, काय रे
एलसीडी लावली रे. बाबा माझे राजा, धंदा पलट
ती बस बंद झाली, बघितलंय का?
ए थांबले, काय असतं का रे इथं?
झाले, चालू झाली ना बाबा.
चालूच आहे का रे? विसरलो तरी चालू चालू.
अरे गाडी चालूच होती तुझ्या.
अरे विसरलो रे.
अरे एसी लाव ना
एसी लावून ना मग अशी म्हणजे हवा जाते.
भाई, गाडी थांबवायला पाहिजे. अरे भाई हेवी ड्रायव्हर वाटतोय.
अरे ते बाय उडन ना. सध्या एक राहू दे, पुढे दोन करतो.
आम्ही या लोकेशनवर आलोय आणि यांचं चालू आहे शूट. आणि आम्ही जरा गे गरीब माणसं जरा लांब थांबलोय.
वैतागलोय. अरे केकची ऑर्डर द्यायला आलोय आपण.
आम्ही केकची ऑर्डर द्यायला आलोय, बघा बघू शकता तुम्ही.
कोणाच्या
अरे भाई केकचा बॅनर लावलाय भावानी, पण काही नंबर बिंबर तो तो बसलाय तिथं.
आणि केकची ऑर्डर तिथं दे, केकची ऑर्डर तिथे दे, केकची ऑर्डर तिथे द्यायची.
थांबा यांचा डान्स बघूया आपण. काय पाहिजे तुला? काय
मोबाईल दे ना, मी कसं घेऊ? माझा मोबाईल तिकडे घेतले, मला शूट करते ना जरा.
थांब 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 थांब, गाडी आले ना मजा येईल. गुतले गुतले. काय झालं? काय झालंय का तुला?
इकडे इकडं आ माझा मोबाईल कुठे?
तुला काय झालंय?
मी काय शूट करू?
कुठे गेला?
बायांच्या आधीच
आपला डान्स कसा, आपला डान्स आम्हाला पण येतो, पण कसं फुकट व्हायरल बिरल झालं जास्तच.
आम्ही करून दाखवत नाही.
हे यावर्षी आंबाच
गौरी मागे बघ, बैलाला.
आंबा
आंबा आंबा
आंबा
तुला उशीर होला का?
नको आग्या आंबा.
गो गोडा.
काय यार, आता आला आता धावत उडवले असती दोन शिंगा, खपला बाजार तुझा.
एक दोन तीन स्टार्ट.
प्लीज गौरी, असं नको करत जाऊ.
का ग?
पाहुणे एवढ्या लांबून येतात, आमचं किती घाम किती घाम गेला आमचं, आणि इथं सोय बी काय नाही.
काही मला बोलते ही ऐक ऐक
हा सोय पाणी आहे का नाही काय?
गाई आम्हाला काय बोलते, या तुम्ही फुल सोय केएफसी पण बोलते मला.
ऐ ग,
देण्याची तर ने ना गौरी, उलट गरीबांना उलट
तुला काय आपण डाळ भात भेटलं तरी आम्ही खुश आहे, पण भेटला पाहिजे बस.
चटणी भाकर, चटणी भाकर बस.
बघ चटणी भाकर पण चालेल.
गाईस तर चला पटापट व्हिडिओ काढून घेऊ मग डायरेक्ट.
आणि कल्टी मारूया, नाही तर घरी माझा पाटण लाल होणार आहे शंभर टक्के. दीदीला पण दवाखान्यातून आणायला जायचंय, तर आता पटापट व्हिडिओ बनवून घेतील याचे. मी फोटोशूट करतोय, माझं फोटोशूट झालंय तसं बघायला गेलं तर इथं दोन तीन फोटो काढलेत, भारी आलेत. आणि जरा हा कप ग शटअप,
Sorry sorry video आहे.
सॉरी सॉरी. काय बोलायचं काय होतं तुला?
मी बोलणार होते असा फोटो काढ, मला नंतर समजलं की तू व्हिडिओ काढ.
ए ए ती बघ, तिनं असते बघ. काय जरा चला प्री वेडिंग शूट.
रे प्लीज रे, I request you.
चल लवकर,
थांबे
थंबनेलला येत असेल आता प्री वेडिंग शूट.
हे घे गौरी.
अरे खरंच चालू आहे का? एवढं का मनावर घेते गौरी? त्या खांद्यावर कर ना असं ते. अरे कर ना, अरे भारी येईल फोटो. अरे कर तर. योबा योबा दिसला बघ. ए छोटू, ए इधर आ, इधर आ, इधर आ.
ए, थांब तुझ्या अंगावर. थांब, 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 थांब.
हे बघा गौरीचा नातेवाईक, हे बघा.
गाईस गौरीचा मित्र भेटलाय.
ए छोटू इधर आ.
गौरी तुझ्या फ्रेंडला हाय कर. हे मोबाईल पण घेऊन झालो.
हिने खिडकी लावली.
हाय गाईस, फॅन भेटले इकडे.
चल चल, कुत्रा नाही तो.
आईला
उतरली झाडावरून उतरली आता जस्ट.
कुठे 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 कुठे
ए गौरी हे काय?
कुठे आहे इकडे? बोलू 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 जरा बोलू बोलू जरा बोलव त्याला, ये इकडे बोलवतो त्याला.
हे बघ, बघ. ए
हे इकडे हे इथं दोन आहे, इथं दोन आहेत.
एस पी आणि अनुज काय करतोय ते?
हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे. होय
भाई चपाती गेली, चपाती नेली
काका चपाती
या क्या.
इथं मोबाईल वरून यायचं बियायचं.
गाईज आमचा दुसरा लोकेशन आहे, त्याला आयटमचा फोन आलाय.
ए नाही रे बाबा, मित्राचा आहे.
खरं सांग, दाखव मित्र, दाखव
बघ,
झिरो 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 झिरो.
दाखव. चॉकलेट व्हाईट, चल चल, वाचलाय वाचलाय, नाही तर तुला धरला असता आता आम्ही.
चॉकलेट बाहेर रे, मित्र आहे.
तर चला काय झालं इकडं आमचं सगळं, आणि आता बाजार उरकलाय.
तर आता आम्ही चाललोय गोळा खायला, गोळा.
याचा पण ब्लॉग फ्लॉप झालेत <laughs> म्हणून म्हणून ठाण्याला आलाय भाऊ.
चला काय
तर आता यांचे फोटो आले.
काही सध्या फ्लॉप आहे, सध्या सबस्क्राईब काय वाढत नाही म्हणून पोलीस सोबत फिरतो आम्ही.
आम्ही नाही रे, मी नाही, मी नाही, येऊच तो घेऊन आला मला, मी नव्हतो यांनी आणलाय मला.
ए यो पण आहे, यो पण आहे. काय चला पटापट आणि गोळा वगैरे खाऊ. ते डिलीट करतो ब्लॉग.
हे तर मेन आहे भाई.
दोघी ठरवलं होतं ना काय घालायचं.
बघ ना बरोबर मॅचिंग करून आले ना आपण पण ना.
आपण तर माहितीच असं आपला पुढे घेतला आपण दोघं.
हा घेऊ चल. काय आम्ही आलोय, चम्मच घेतला आता इथे.
अनुभव आणि बाहेर बसवलंय.
आणि
अंकल लगीन झाले?
ए रे यश,
हा? अंकल तुला शादी होय क्या?
चला भाऊ आपला आलाय, याचा जाऊ दे, ह्यो काहीतरी नवीन विकायला आणलाय बघा.
अंकल शादी होय क्या नाही?
अरे हो ना बाबा, उगीच केस गेली का.
हा?
आगर आगर दात दाखव, दात तर दाखव,
आधीच दात रॅबिट सारखा.
नाही जाता नाही जात.
दाखव ना, दाखव ना, ही कर ना. ससा ससा दिसतो कसा, सशाचे दात बघा.
आधीच आधीच तसं.
अगे देव नाही रे, तुझे बरोबर आहे.
लाल दाते.
तुझा हे बघा वरचा लाल आहे, खाली व्हाईट आहे.
ससा बघायला,
वर वरचे घासले नाही त्यांनी दात.
रिअल ससा बघायला भेटत नाही म्हणून माझे दात बघतोय का?
इथे पण नाही, याचे भारी झाले. दाखव ले पाणीपुरी.
त्यांनी जास्त कसा घातला. हे नको बोलतो.
दात बघ.
त्याला पण मारा असं सगळ्यांना मारत बसलाय.
अरे बे दा विचार करा, कल्याणवरून लांब गोला खायला आलोय.
गोळा खायला आलोय.
प्रीत कोणची काय माहित, कोण देणार पैसे? गौरी
गौरी.
दिलदार बाई, ठाण्याची एकच क्वीन.
तो आम्हाला गोला खावशील?
आम्ही तुला केएफसी खेळू आमच्या इकडे कल्याणला.
आम्ही आम्ही
<laughs> काय पाऊस, पावसात गोळा.
कुठे पाऊस आहे?
पाऊस नाहीये, ऊन आहे सध्या.
कावळे कावळे.
कावले आहेत.
कावले हक्कात त्याला पाऊस वाटलाय.
मला पाऊस पडला का आता समजला, वरून कावला लागला. <laughs>
तर चला काय आता यांना सोडलंय आम्ही. चला bye bye Bye.
Bye, see you soon, bye.
जाऊ का?
तर आता निघतो आम्ही आणि घरी जायचं मला पटकन, आणि ते दीदीला आणायचे दवाखान्यातून. काय जस्ट घरी आलोय, आता सोडला आक्याने. आणि हे बघा डेकोरेशन सगळा दीदीने केलंय. Welcome baby. Ganpati भारी काढलाय, तिनेच काढलाय. आणि हे बघा बाबूला पण आणलाय आता, दाखवू शकत नाही म्हणून ब्लॉग मध्ये नाही घेतला, तर घेऊया जरा दिवसानंतर, पाचवी विचवी झाल्याच्या नंतर घेऊया. पाचवीलाच घेऊया काय?
पाचवी पाचवीला पाचवीला ना.
पाचवीला ना? ठीक आहे. आज मॅगी बनवायची ना?
हा हा तिखट.
बघू चल. मॅगी नाही ना, आज डान्स करू आणि ते थंड पाण्याचं हे करू.
गाईज गाईज यो सगळं डेकोरेशन मी आणि दीदीने केलंय.
चल चल, फेम नको घेऊ, चल निक.
अश्विनी.
चला एवढा बस्त केला आता सगळं उचला, चला डेकोरेशन केलंय ना आता उचल.
देऊ त्याच्यामध्ये मला उचलून द्यायचं ना.
तर चला काय ब्लॉग लास्टपर्यंत बघत बसा, अजून जाम मजा करणार आहे. तर चला जरा फ्रेश बीज होतो, कपडे बिपडे चेंज करतो.
बाबूला दाखवला का?
तारा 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 हम भी सोए हम भी रात
हे नाही हे नाही हे नाही,
किटू चांद को सिक्का,
तारा तारा तारा
हे चांद का सिक्का.
चांद को सिक्का कर.
तारा तारा.
हा
काशी की हाथ चांदी को सिक्का चांदी को सिक्का, मैं तेरी रानी तू मैं उक्कू उक्कू ओ मेरा उक्कू उक्कू ना बीरू ना बीरू ना बीरू कते तेरू ना बली जनते नानी नाना
गाडी डेंजर बोलते ती. नानी ना नानी
नाणे नाणो नाणो काय नानी नाना नानी नॅनो
नाना.
नाही, आम्ही बघू आता काय करणार आहोत.
काय नाही ते दाखवता मग पण. हे बघा आम्ही बर्फाचं हे बनवलंय आणि त्यात आता तोंड टाकणार सगळी जण.
गुड नाईट गाईज, आता पुढचा ब्लॉग उद्या भेटेल. प्लीज आम्हाला माफ करा, मी आता घेतला ब्लॉग. झाला पण पाणी छान. चला टाका.
थांब थांब थांब, मी टाकतो थांब पहिले. हा
काशी की है चांदी को सिक्का, चांदी को सिक्का, मैं तेरी रानी तू उकू उकू मेरे उकू उकू का ना बिरू ना बिरू ना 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 बिरू.
टुकू मुकू टुक्कू मुकू टुक्कू मुकू बोला ढगाला लागली कळ पाणी ठेम ठेम गळ.
काय परत झाल्यानं लागली त्याला परत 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 कोणी
ढगाला ढगाला लागली.
पाणी टाकायला लागली त्याला, पाणी ठेमठेम पडा ढगाला लागली त्याला, पाणी ठेमठेम पडा,
चल
तू ये ना मोठे झाले ना, हे ब्लॉग बघशील ना, ऐक ना हे, अरे मेंटल बालिश, ऐक ना, तू मोठी झाल्यावर हे ब्लॉग बघशील ना मग स्वतःलाच लाज वाटेल बघ.
ढगाला लागली त्याला, पाणी ठेमठेम पडा. हा
आता जे करते ना पाते पुत्ते सगळा बाहेर निघेल तुझा,
सगळे
तुला सगळे चिडवतील मग नंतर.
राम दे तसं पण काय मी स्कूलला गेल्यावर काय करेन माहितीये का? सांगेन का? आता माझा ब्लॉग बघितला, आता जर मला घाणेरडी बोलले ना, अशी चापट वाजवेन तुम्हाला.
हा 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 स्वतः तुला वाजत तेव्हा काहीच नाही करत. तेव्हा आम्हाला घरी सांगायचे, तेव्हा मला हिने असं केलं.
पुढे ठुम ठुम पुढे तरी जगाला लागली,
ए ए ए ए ए हिला हिला ना तुम्ही बोलताना मारतोय. हिच्या मस्ती जाम आहे, हिच्या या अंगात मस्ती जाम आहे.
येते काला लागली, तिथे धक्काला लागली, त्याला
चल चल.
पडत.
अरे ठेव ना गप. हा कर, करते का नाही?
माझी तर आवा टाईट होईल, आवा टाईट होईल.
जाऊ मी. आवट आहे तुझ्या माईच्या मारी बिस्किट खारी. कर लवकर.
कर ह्यो काय पाचशे रुपये देईल मेकअपचं सामान नाही.
हा पाचशे पाचशे देईन चल मेकअपचा सामान तुला. एक दोन तीन. अरे येडी का तू जरा?
मी नाही करत.
हे बघ हे बघ हे बघ, मारेन ना मी, मारेन डायरेक्ट मारेन. करते का नाही? मग बादला चल, ती तिला करू दे डायरेक्ट गा.
सांगू
का पण ना जरा कर.
मी एकदाच केलं दादीला केलं.
तू नको ना मस्ती करू.
मी करते.
मग कर. जो करणार नाही ना त्याला मारेन डायरेक्ट.
तिला सांग.
नको का खाऊ. अरे टावेल बाहेर आहे. जाम जा थांब थांब ना, तुडतुडी थांब.
हा, पकड पकड.
दे मी पकडतो, दे कर. अरे कर लवकर.
मित्रू दे सगळे मग.
नाही नाही आता कर, विथ लव मजा नाही.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
कर लवकर, कर लवकर कर ना. टिटू झोपायचे मला, ब्लॉग एडिट करायचा आहे. कर हा कर. एक दोन तीन. कर लवकर. जा ना, जा ना, एकदाच घुस ना पटकन मागासारखा घुस. हा ठेवून देतो.
थांब, अजून करू दे.
अवॉर्ड भेटलं पाहिजे.
करते अजून. थांब. एक दोन घुस, डायरेक्ट घुस.
हे घे घे, चल चल, बस झाला, चल येत तू कर.
करते अजून.
नाही नाही, डायरेक्ट जा, नाही तर असं तुला ओढशील.
हा का?
डायरेक्ट जा, डायरेक्ट पाण्यात जा, पटकन जा. जास्त वेळ ठेवू नको, नको का नको खाऊ नको बोलू ना तुला. मोबाईलवर आपटली ती.
लगे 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 आधी.
घे, कर, चल कर लवकर, लवकर कर, कर लवकर.
पॅन्ट कपड्यात काढून झोपायला लागले.
स्वतः चल चल, मी चाललो, बाय. तर चला काय, हा व्लॉग इथंच एंड करूया आणि आम्हाला हकललंय तर बाहेर येऊन झोपलोय. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला
विसरू नका.
चलो बाय.